मथुरचा फेरा कुठल्या मैदानामध्ये झाला होता?
बोरीचीवाडी कलम मैदानात आम्ही मथुरचा फेरा काढला. मथुर आणि कारतूस पाला. आमची पण इच्छा होती त्या बैलात पालायची, चांगला फेरा पाळायला.
बरोबर आहे. मग येणाऱ्या कालामध्ये कधी बिंजोरसाठी पण पळू शकते कधी गाडी?
हो, नक्कीच पालू शकतो.
पबजी आणि राणा ही गाडी पण खूप छान मागच्या वर्षी पण पळायची.
हो, चांगली गाडी पालायची.
आणि त्या गाडीविषयी तुम्ही काय दोन शब्द असं बोला?
बॅनरवरच आमची गाडी जमली, पूर्ण रकमेवर गाडी जमलेली.
पूर्ण रकमेवर मला वाटतं आज उसरणे मैदानात सर्वात मोठी मला वाटतं बॅनरवर जमणारी हीच गाडी होती.
हो, ती गाडी म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी पहिलाच त्यांचा गुलाल पडला असेल. गाडी चांगलीच पळायची ती. पुन्हा एकदा ते ह्या वर्षात सुद्धा जुलून आणली.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज चांगली अशी मैत्रीपूर्ण बिंजोरमध्ये गाडी झाली. कारतूस सोबत पळाला मला वाटतं लक्ष्या आणि त्याच्यानंतर तिकडं पबजी आणि राणा होता.
श्यामदादा राणा.
बॅनरवर गाडी जमली होती, सांगा ना त्या बॅनरच्या गाडीविषयी.
आमचं व्हॉट्सअपच्या मार्फत नाव होता, एक गोंडा चार बदल्यांच्यावर नाव होता. त्याही आम्हाला रात्री फोन केला काल, तर गाडी खेळायची अशी बॅनरवरच आमची गाडी जमली, पूर्ण रकमेवर गाडी जमलेली.
पूर्ण रकमेवर मला वाटतं आज उसरणे मैदानात सर्वात मोठी मला वाटतं बॅनरवर जमणारी हीच गाडी होती.
हो,
आणि गुलाल मिळवलाय, काय बोलाल, जोरी कशी पळाली?
जोडी चांगलीच पळाली. बैलावर असणारा विश्वास आणि आमचा जितेश ड्रायव्हर त्यांचा चांगला सपोर्ट, याच्यानुसार चांगला नियोजन झाला, त्याच्यानुसार चांगलीच गाडी पळाली.
बरोबर बरोबर. आता नियोजन कसं काय घडवून आणलं, लक्ष बैल घालावं म्हणून असं आपण?
लक्ष म्हणजे आमचा तेजा 2052 तेजा SK ग्रुपचा, ही आमचा जुनी गाडी पालायची, तर तेजाच्या पावलावर पाऊल ठेवून आमचा हा बैल निघाला, कारतूस बैल निघाला.
कारतूस.
त्याचा कांदा पण डावाच असल्यामुळे आमची ही पण गाडी घरचीच गाडी म्हणून पळायला लागली. याच्या आधी पण आम्ही पळालेलो पिसारो मैदानात, तर पुन्हा एकदा नियोजन झाला. उसटण्याचं मैदान म्हणजे मोठा मैदान, चांगला पायरा घडून आणला, चांगला गुलाल झाला.
बरोबर. आणि गाडी पण मला वाटतं बॅनरवर जमली ती खूप जवळचा संबंध आहे. बघा आता मैत्रीमध्ये गाड्या होतात मुंबईमध्ये आणि ते करावंच लागतील आपल्याला, कारण जी टॉपमध्ये बैलं पळतात ना त्यांना एकमेकाशी गाड्या खेळावं लागतील. आणि आज जरी गाडी तुम्हाला मला वाटतं विरोधात झाली असेल, उद्या पहिऱ्यामध्ये पण दिसू शकतात तुम्ही, काय बोलाल?
हो, आज खेळ असं का झालेला आहे का आज हार आहे तर उद्या जीत आहे, त्यानुसारच सर्वांनी शर्यती केला, हीच आमची सगळ्यांना विनंती.
बरोबर आहे. आता
आज पायऱ्यात पळा, उद्या शर्यत केला, परत पायऱ्यात पळा.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही जोडपालाला ड्रायव्हरविषयी तुम्ही सांगा ना, जिथे ड्रायव्हरविषयी अजून काही माहिती.
जितेश ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे, जिथे जाईल बैल तिथे जितेश ड्रायव्हर असतोच आणि आम्ही जास्त करून त्यालाच बसवण्याचा प्रयत्न करतो.
आणि आज पण छान गाडी मला वाटतं पुढं तो निकाल घेतला त्यावेळेला स्वतः उभा पण राहिला होता, काय बोलाल?
त्याची सवयच आहे उभा राहायची, ते तो उभा राहूनच निकाल घेतो नेहमी.
बरोबर. आता ही संपूर्ण आजच्या गाडीचं नियोजन कोणी केला होता?
सर्व आमचे मित्रमंडळी, पूर्ण टीम.
म्हणजे टीम पूर्ण? बरोबर. आपली कारतुशी गाडी एकदा सांगा ना, कुठल्या नावाने पलते ती?
जय गिरवा प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न, 0707 ग्रुप चिखले मो पनवेल या नावानं कारतूस पळतो.
हां बरोबर आहे. आता मेहनत घरी बघा, देखरेख कोण करतोय, त्याच्यानंतर कसं सांभाळ असतो कारतूसचा घरी?
कारतूस हा चिखल्याला विजय शेठच्या घरी असतो, विजय शेठ पाटील यांच्या घरी असतो. आणि यांचीच मेहनत बैलाला जाम लाभलेली आहे. बैल आजारी होता, 3 महिने बैल आजारातनं निघाला होता, त्यांची मेहनत झाली. परत आमचे सतीश डॉक्टर यांचा आम्हाला खूप खूप म्हणजे जास्त सपोर्ट भेटला. बैलाचा बऱ्या करण्यात त्यांचा खूप मोठा हात आहे.
म्हणजे कुठेतरी मुंबई बिंजोरला मला वाटतं एक डॉक्टरचं नाव अतिशय गाडा मला घेत असतात, तो म्हणजे सतीश डॉक्टर. काय बोलाल, कारण प्रत्येकाच्या बैलाला बघा आवर्जून घरी जाऊन ते बघतात, काय बोलाल?
सतीश डॉक्टरचा असा सर्वच बैलांच्यावर प्रेम आहे, ते असंच काम करतात, चांगला काम करतात. आपल्या पण बैलाला दुखापत झालेली, ते रोजचं म्हणजे बोललं तरी पण चालेल, बैलाला व्हिजिट द्यायला येतात.
बरोबर. आता सुरुवात या सीझनची कशी झाली, काय फेरं काढलंय का डायरेक्ट आज गुलालासाठी पलवला?
हो, मी 2-3 बैल फेरे काढले. आपला राहुलबाईचा मथुर लॉटरी झाला, त्याच्यात आम्ही फेरे काढले, काही शर्यती केल्या. कोलीकोपरचा वजीरमध्ये आम्ही गुलाल केला अंजपच्या मैदानात.
बरोबर आहे. आणि मथुरचा फेरा कुठल्या मैदानामध्ये झाला होता?
बोरीची वाडी कलम मैदानात आम्ही मथुरचा फेरा काढला. मथुर आणि कारतूस पळाला, चांगली अशी गाडी पळाली.
पहिल्यांदाच फेऱ्यासाठी पळाली का गाडी?
हो, पहिल्यांदाच गाडी पळाली. आमची पण इच्छा होती त्या बैलात पळायची, त्याही पण हे दाखवला. आमचं चांगलं नियोजन झाला, चांगला फेरा पळाला.
बरोबर बरोबर. मग येणाऱ्या कालामध्ये कधी बिंजोरसाठी पण पळू शकते कधी गाडी?
हो, नक्कीच पळू शकतो.
बरोबर
नंतर आम्ही गुलालासाठी एक शर्यत पण केली, ती आमची काही कारणास्तव शर्यत गेली सुद्धा. कसा खेळ आहे, याच्यानुसार हार आहे तर उद्या जीत आहे.
बरोबर आहे, जीत आहे.
मी पहिलेच बोललो तुम्हाला, हार आहे तर उद्या जीत आहे, त्याच्यानुसार आम्ही खेळतो.
बरोबर आहे.
आम्हाला गुलालाचं फक्त हे लागतं, आम्हाला रकमेचं पण नसतं काय आणि कसलाच काय नसतं, फक्त गुलाल झाला याचं आम्ही समाधान आहे.
बरोबर. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य खेळायचं आहे तर फक्त गुलालासाठी.
हो, गुलालासाठी खेळ
आणि जसं तुम्ही हार आणि आता ही जीत सांगितली, मला वाटतं जसं यश आणि तो पराभव हा कायम कोणाजवळच नाही राहत. आज तुम्ही जिंकाल तर उद्या हाराल, पण परवा जिंकाल पण परत, काय बोलाल?
नक्कीच. तेच तर, हे मुंबईच्या क्षेत्र असं झालेलं आहे का आज गाडी झाली का त्याच्याशी कट्टर दुश्मनीच पकडतात. पण कुठेतरी हा सूत्र चेंज झाला पाहिजे. आज तुम्ही गाडी केला, उद्या परत पायऱ्यात पळा, असा काहीतरी झाला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर. आता मुंबईचा खेळ तुम्ही सांगितला, कुठेतरी आता खूप चांगले दिवस पण आलेत मुंबईला. आता तुम्ही गाडा मालक आहेत ना, खूप सहयोग करतात, एकमेकाशी गारे करून एकमेकाला पैरे देतात. जसं आता हा उसटण्यावाल्यांचा आजचा मैदान बघितला तुम्ही, इथं काही नियम पण काढले गेले, 10-10चा लॉट टाकला, मागच्याच मैदानामध्ये नियम झाला होता. काय वाटतं तुम्हाला, कसा काय नियम?
मैदान अतिशय सुंदर होतो, चांगलं आवर्जून सगळे गाड्या मला उसटण्याचं मैदान कधी पडतो याची वाटच बघत असतात आणि चांगलं नियोजन करून येतात. प्रत्येकाला वाटतं का आम्ही उसटण्याचं मैदान आहे तर चांगल्याच पायऱ्यात जावं आणि चांगली शर्यत केलावा.
बरोबर
उसटण्याचा कमिटी म्हणजे चांगलीच कमिटी आहे, ती अतिशय सुंदर असा नियोजन करतात.
बरोबर. आता आजचा गुलाल झाला, मग आता किती दिवसाचा अंतर देणार तुम्ही पलवण्यासाठी?
नाही, आपला 2-3 दिवसाचा बैल आपण काढतो सध्या.
म्हणजे जेव्हा आजार होता तो आता पूर्णपणे बरा झाला आहे.
हा, आजारातनं बैल पूर्णपणे आम्ही बसूनच ठेवलेला. आजारी जसा पडला बैल तसा पूर्णपणे आम्ही बसून ठेवला. 3 महिने बैल बसून होता.
बरोबर आहे. आता जे आजची गाडी जमली दोन्ही गाडा मालकांना मी शुभेच्छा देईन. जसं तुमची पण वाटचाल चालू राहावं आणि त्यांची पण राहावं. ही समोरची गाडी होती पबजी आणि राणा, ही गाडी पण खूप छान मागच्या वर्षी पण पळायची.
हो, चांगली गाडी पळायची.
आणि त्या गाडीविषयी तुम्ही काय दोन शब्द असं बोलाल?
ती गाडी म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी पहिलाच त्यांचा गुलाल पडला असेल. गाडी चांगलीच पळायची ती. पुन्हा एकदा ते ह्या वर्षात सुद्धा जुलून आणली आणि चांगलाच खेळ खेळला ते पण.
बरोबर आहे. आता बरोबर.
त्यांना पण शुभेच्छा देतो आम्ही.
आणि तुम्हाला पण आजच्या गुलालसाठी अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.